प्रेमळ मित्रांनो, कधी मनातून अचानक आवाज येतो, श्री संत सद्गुरू balumama. ना कोणी शिकवता ना कोणी सांगतं, पण या नावात एक अद्भुत शक्ती आहे. जेव्हा शब्द थांबतात तेव्हा आपले हे गुरुमाऊली बोलतात. मनाला वाटतं बस आता संपलं, आणि तेव्हाच एक शांत विचार आपल्या मनात येतो आणि balumama आपल्या अजूनही सोबत आहेत असे आपल्याला विचार होतो आणि तिथूनच आपल्या आयुष्याची खरी सुरुवात होते. होय, आजचा हा मामांचा संदेश तुमचे आयुष्य बदलवून टाकणार आहे. म्हणून तुम्ही आजच्या या संदेशाला अजिबात दुर्लक्षित करू नका. स्वतः गुरुमाऊली या संदेशाद्वारे काहीतरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणून प्रेमळ मित्रांनो, हा संदेश तुम्हाला मनापासून आवडला तर याला एक लाईक तुम्ही जरूर करा आणि याला तुमचा योग्य तो वेळ देऊन पुढे जरूर ऐका. आयुष्यात अडचणी येतात, प्रयत्न करून देखील भरपूर वेळा अपयश येतं, जवळचे लोक देखील साथ सोडून जातात, तेव्हा काय करायचं? तर एका बाळूमामांचं उत्तर गुरुमाऊली म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू थांबू नकोस, मी नक्कीच तुझ्या पाठीशी असताना कसलीच भीती तुला ठेवण्याची गरज नाही. एका तरुणाचं शिक्षण बंद पडलं, त्याच्या घरची परिस्थिती हालाकीची, स्वप्न मात्र त्याचं मोठं, पण त्याला कुठला देखील आधार नव्हता. तो रोज फक्त एका झाडाखाली बसायचा आणि मनातल्या मनात म्हणायचा, balumama मला तुम्ही योग्य ती दिशा दाखवा. एक दिवस एक वृद्ध त्याच्याजवळ येऊन बसले, हे पुस्तक घे, यातून शिक, बाळूमामांनी पाठवलेलं असेल. हे तो शिकला, पुढे गेला. आज त्याचं स्वतःचं छोटं का होईना पण नक्कीच ऑफिस आहे. मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, ते म्हणजे balumama कधी चमत्कार करत नाहीत. ते योग्य वेळेला योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये पाठवीत असतात. म्हणून तुम्ही त्यांच्या प्रत्येक योजनेवरती विश्वास ठेवा, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड, ही संपूर्ण सृष्टी हे गुरुमाऊली स्वतः चालवितात. म्हणून तुम्हाला देखील एक गोष्ट आता मात्र समजून घ्यायची आहे, जे सध्या तुमच्याकडे आहे ते तुमच्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात योग्यच आहे. बाकी मामांची शिकवण अतिशय सोपी आहे. स्वतःवर तुम्ही विश्वास ठेवा, बाकी सगळं काही तुम्हाला मिळतं. दुसऱ्यांना तुम्ही मदत करा, जे तुमचं नाही तेही तुमचं होतं. सत्य बोला, संयम ठेवा, तेच बाळूमामांचं खरं दर्शन आहे. म्हणून गुरुमाऊली म्हणतात, मी तुझ्यासाठी पर्वत हलवू शकतो, पण तू चालायला लाग, हेच तुझ्यासाठी योग्य आहे. आणि आज तुझं मन थकलेलं असेल, शरीर दमलेलं असेल आणि डोळ्यांत अश्रू असतील, पण एकदा तू तुझे डोळे मीट, हात जोड आणि शांत मनाने आजचा हा संदेश आहे. मित्रांनो, प्रथम समजून घ्या, अर्थात लोक विसरतात, नशीब बदलतं.
आणि balumama मात्र कधीच आपल्या दूर जात नसतात. त्या सर्वात कठीण क्षणात तुम्ही एकटे नाहीत, म्हणून तुमच्यासोबत balumama आहेत. म्हणून तुम्ही आता मात्र नक्कीच घाबरू नका, कारण लवकरच तुमचे आयुष्य अशा पद्धतीने बदलून जाणार आहे ज्याची तुम्ही अपेक्षा नक्कीच केली नव्हती. त्याहून उत्तम गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहेत. आणि कधी कधी असं तुम्हाला वाटत असेल की आता मात्र सगळं संपले, ना कुठला मार्ग दिसतो, ना कुठून कधी तुम्हाला कुठली साथ मिळते. स्वतःची सावली तुमची मात्र त्या क्षणी दूर जाते आणि त्या अंधारात फक्त एकाच प्रकाश दिसतो, तो म्हणजे श्री संत सद्गुरू balumama यांचं नाव. हे नक्कीच देव नाहीत, ते जाणीवेतले आधार आहेत. आज आपण बाहेरून पाहायला यशस्वी होतो, पण मनात असतो तो म्हणजे आपल्या एकटेपणा, अस्वस्थता. कधी आपल्याकडे पैसा असतो पण शांती नसते, कधी घर असतं परंतु आधार नसते. श्री सद्गुरू सद्गुरू balumama यांचं नाव घ्या, ते सगळ्यात आधी मनात शांतता आणतात. मन शांत झालं की यश जवळ येतं आणि संकट देखील मागं जातात. म्हणून तुम्हाला एक गोष्ट स्मरणात ठेवायची, ते म्हणजे तुम्हाला मी एक कथा सांगतो. प्रेमळ मित्रांनो, ही कथा छोटीशीच आहे परंतु योग्य आहे. पहा, एका मुलाला I I टीचं स्वप्न होतं. गरिबी, वडिलांची तब्येत खराब, अभ्यासाचा वेळ त्याला मिळायचा नाही. तो रात्री दोन वाजता अंगणात अभ्यास करायचा आणि रोज एक छोटं वाक्य म्हणायचा, balumama माझ्या आयुष्यात तुमची तुम्ही कृपा ठेवा. तीन वेळा त्याला अपयश आलं. चौथ्या वेळी तो सिलेक्ट झाला. स्वतः तो म्हणला, मी अभ्यास केला पण हिंमत मला गुरुमाऊलींनी दिली. आणि हो, गुरुमाऊलींनी त्याला यश एका अर्थात एकाच प्रयत्नामध्ये दिलेलं नाही, कारण भगवंत कधीही तुम्हाला एकाच प्रयत्नांमध्ये यश कधीही देणार नाही. आणि जर ते तुम्हाला यश मिळालं तर ते किती काळ टिकेल याची मात्र मुळीच शाश्वत नाही. म्हणजे गुरुमाऊली तुम्हाला यश तेव्हाच देतील जेव्हा तुम्ही त्या गोष्टीसाठी पूर्णपणे योग्य झालेले असाल. म्हणून अजूनही थोडा वेळ तुम्ही संयम ठेवा, पण योग्य वेळेची वाट फक्त पाहू नका, तर ती योग्य वेळ आणण्यासाठी सातत्याने तुम्ही प्रयत्न केलं पाहिजे. म्हणून बाळूमामांचं तत्वज्ञान फार खोल आहे, पण शब्दात सोपं, सत्यावर चाल, भीती नको, समोरचं चुकतं माफ कर, पण स्वतःच्या चुका तू ओळखायला शिक. कोणी नाही म्हटलं तरी मी आहे हे कधीही तू नक्कीच विसरू नको. बाकी मी खूप काय मिळवलं पण समाधान आहे का? मी दररोज पाच मिनिट शांत बसतो का? मी माझं दुःख कोणाला सांगू शकत नाही, मग का नाही ते गुरुमाऊलींना सांगत फक्त स्वतःला तुम्ही हे तीन प्रश्न विचारा. बाळूमामांच्या चरणी सर्व काही बोलता येतं, ते न्याय पण करतात, फक्त वेळ मात्र लागतो, पण त्यांचा वेळ अचूक मात्र नक्कीच असतो. म्हणून तुम्ही रोज झोपण्याआधी फक्त दोन मिनिट डोळे मिटून श्री बाळूमामांचे नामस्मरण करा. तुम्ही सकाळी जरी नामस्मरण केले तरी चालेल, परंतु मित्रांनो रोज तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण करा. जर आजच्या दिवशी तुमचे नामस्मरण करण्याचं राहिलं असेल कोणत्या तरी कारणावास्तव, तर तेच नामस्मरण तुम्ही उद्याच्या दिवशी करा. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही रोज एकशे आठ वेळा नक्कीच मामांचे नाम जप कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच येऊ शकते. पण ते नामस्मरण निस्वार्थ मनाने आणि योग्य भावाने नक्कीच अर्थात भावनेने केलेले असावे. बस एवढ्याच गोष्टी तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बाकी लवकरच ते दिवस तुम्हाला पाहायला मिळणार आहेत ज्याची तुम्ही अजून कल्पना देखील केला नसेल. बाकी वेळ कोणतीही येवो, मन विचलित मात्र कधी होऊ दे होऊ न देता परिस्थितीचा सामना मात्र करायला हवा. परिस्थिती कायम कधी देखील तशाल तशी राहत नसते. वाईटानंतर चांगले दिवस येतातच. जीवनात सतत तुम्हाला लाभच होईल हे मात्र काही शक्य नाही. काही वेळा नुकसान देखील होईल. चांगल्या दिवसांत उत्तम नक्कीच पूर्णत्व अर्थात उन्मत्त होऊ नये. वाईट दिवसांत खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने तुम्ही तुमचे प्रथम पोट भरावे. मुंगी केवढीशी आणि त्या मुंगीचं डोकं केवढंसं, त्या डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर नक्कीच किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत तिला कधीच नाही. मुंगी कणभर असते पण मनभर साखर फरस्त अर्थात फस्त करते. सुख हे अगदी कणभर गोष्टीमध्ये लपलेलं आहे, फक्त ते मनभर मात्र तुम्हाला जगता आलं पाहिजे. बस एवढंच सांगण्याचा मुद्दा होता. आणि जो ज्ञानी असतो त्याला मात्र समजवता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो ना एक वेळ त्यालाही समजवता येईल, पण जो हकेकोर गर्विष्ठ माझाच शब्द खरा असं म्हणणारा असतो त्याला काहीच समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच योग्य पद्धतीने सांगून जाते. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधी तुमच्या आयुष्यात येणार नाही. म्हणून कोणाला तुम्ही इतकं पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची तुमच्या आयुष्यामधून निघून जाईल आणि तुम्ही फक्त बघत बसाल. गुरुमाऊली म्हणतात, लोकांचे कान भरून किंवा काढण करून अस्तित्व क्षणभर असेल, आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती मात्र साफ नक्कीच लागते. बाकी उसवलेल्या कपड्यांवर दोन टाके घालून घालून पटकन जोडून घेता येतं. नाती तर फाटली तर ती मात्र टाके घालून कधी शिवता येत नाही. त्यासाठी नाती विसकण्या अर्थात विस्कटण्याआधी विश्वासाच्या धाग्यांनी मजबूत करावी लागतात. बस एवढंच आपण प्रत्येकाने स्मरणात मात्र ठेवलं पाहिजे. आणि प्रेमळ मित्रांनो, तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी तुमच्या मनामध्ये आणली तरी सुख तुमच्या घरामध्ये पाणी भरेल. म्हणून तुम्ही तुमच्यामध्ये मनी कायम नक्कीच इतरांसाठी योग्य ती भावना ठेवली पाहिजे. मग नक्कीच अशक्य गोष्टी देखील तुमच्यासाठी शक्य मात्र तिथे होऊ लागतात. आणि तुम्ही मात्र एकनिष्ठ राहा, सगळी कामे होऊन जातील. कारण बाळूमामांच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला जास्त किंमत असते. चांगलंच होणार आहे. बाकी कधी हे शोधण्याचा प्रयत्न करू नका की भगवंत आहे का नाही. तुम्ही हे शोधण्याचा प्रयत्न करा की तुम्ही माणूस आहात का नाही. आणि आपण कायम मामांच्या चरणी ही एक मोठी प्रार्थना न चुकता रोज केली पाहिजे. तुम्ही ही प्रार्थना आमच्या पाठोपाठ म्हणा, हे गुरुराया, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तरी श्री संत सद्गुरू balumama, दुःख आले तरी श्री संत सद्गुरू balumama, आणि संकटे आलीत तरी देखील श्री संत सद्गुरू balumama, आणि आनंद जरी झाला ना तरी देखील balumama. हे गुरुराया, बस मला या भावनेवर तू स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस, मला मार्गदर्शन दे, प्रेरणा दे. बस एवढंच आपण मामांच्या चरणी कायम प्रार्थना केली पाहिजे. बाकी कर्म करा, फलाची चिंता अपेक्षा तुम्ही अजिबात नक्कीच करू नका. त्याच पद्धतीने तुम्ही तुमचे फक्त प्रयत्न चालू ठेवा, कारण योग्य वेळ आल्यानंतर भगवंत तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नांचे हिशोब देतो योग्य रीतीने. बाकी तुमचे हेही दिवस सरतील, तुम्ही विश्वास मात्र कायम मामांवरती ठेवा. प्रेमळ मित्रांनो, हा संदेश शांत मनाने तुम्ही अजून काही मिनिटे ऐका. गुरुमाऊली म्हणतात, जोही माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवितो ना, तो कधी देखील कुठे कमी पडणार नाही. म्हणून तुम्हाला मात्र कधीही वाईट परिस्थितीमध्ये घाबरायचं नाही आणि प्रसंग तुमची परीक्षा घेतच राहील. तुम्ही मात्र तुमची क्षमता कायम दाखवत राहा आणि चांगलंच होणार आहे हे प्रथम आपण गृहीत धरून चालायचं. बाकीचं हे गुरुमाऊली पाहून घेतील. हा जर तुमच्या मनात विश्वास असला तर येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा नक्कीच असेल. प्रेमळ मित्रांनो, प्रथम तुम्ही समजून घ्या. ते म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये सध्या घडत असणाऱ्या गोष्टी या मात्र तुमच्यासाठी योग्यच घडत आहेत. म्हणून थांबा, अजूनही चिंता करीत असाल तर नक्कीच तुम्ही शांत मनाने भगवंतांचे नाम घ्यायला मात्र प्रथम सुरुवात करा आणि कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काही वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता कायम तुमच्या नक्कीच पाठीशी उभा आहे. एवढं मात्र तुम्ही प्रथम समजून घ्या. हवेत वारा सुप्त आहे, पण तो पंख्याने कधीही व्यक्त होतो, नक्कीच पंख्याने व्यक्त होतो. तसेच देहात भगवंत गुप्त आहे आणि तो फक्त त्यांच्या नामाने प्रकट होतो. म्हणून आपल्याला देखील नक्कीच नामस्मरण बाळूमामांचे करायला शिकलं पाहिजे. बाकी प्रसंग आणि विषय कोणताही असू द्यात, तुम्ही तुमचे शब्द सुंदर ठेवा, कारण लोक प्रसंग आणि विषय विसरू शकतात, पण तुम्ही त्यांना बोललेले शब्द कधी देखील ते नक्कीच पूर्णत्व विसरणार नाहीत. बस एवढ्याच गोष्टी आपण मात्र कायम स्मरणामध्ये ठेवलं पाहिजे. भगवंत म्हणत आहेत, होय लवकरच तुझे मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे, फक्त विश्वास ठेव. बाळूमामांसमोर उभा होता एक माणूस, हताश होऊन जोडून अर्थात हात जोडून डोळ्यांमध्ये पाणी होते, मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, हे गुरुराया, काय करू कळत नाही, प्रश्नांचं उत्तर देखील मिळत नाही. त्यावेळी balumama म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, आता सगळे रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. त्यावेळी देखील balumama त्या व्यक्तीला म्हणाले, विश्वास ठेव, आज असं वास्तव आहे जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल, आ असा आजचा क्षण नाही, कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो असे गुरुमाऊलींना. त्यावेळी शांतपणे हे गुरुमाऊली हसत म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर, मातीमध्ये बी पेरतो रोज त्याला पाणी देत, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर, बाळ झोपते खुशीत आईच्या, विश्वास असतो त्याचा नक्कीच तिने सांभाळून घेण्यावर, उद्याचे बेत बनवतो रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर, आज माझ्या दारी येऊन तू तुझी सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर, असाच विश्वास जगावं मनात, नक्कीच जागवावं मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात, नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होती ते स्वप्न तुझं खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त तू विश्वास ठेव, कारण जिथे संपत्ती मर्यादा तुझी, तिथून साथ देतो नक्कीच मी तुझी. म्हणून तुम्हाला देखील या आयुष्यामध्ये तुम्ही मात्र कायम नक्कीच विश्वास ठेवलं पाहिजे. आणि प्रेमळ मित्रांनो, प्रथम मात्र आता नक्कीच तुम्ही समजून घ्या, कारण लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये अर्थात अशी काही वेळ येणार आहे जी वेळ नक्कीच तुमचं आयुष्य पूर्णत्व बदलून टाकेल. गुरुमाऊली म्हणतात, हो, जर तुला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल ना, तर स्वतःला तू नक्कीच नशीबवान समज, कारण भगवंत संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये प्रथम क्षमता असते. बाकी जो हात माझा पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही, हेच प्रथम आपल्याला गुरुमाऊली म्हणतात. म्हणून प्रेमळ मित्रांनो, तुम्ही कायम भगवंतांचा हात पकडा, कारण ते कायम तुमच्या सोबत आहेत आणि कायम ते नक्कीच तुमच्या सोबत मात्र राहणार आहेत. म्हणून अजिबात उद्याची काळजी आणि चिंता मात्र तुम्ही करू नका. बस जे जे घडत आहे तुमच्या आयुष्यामध्ये त्या प्रत्येक गोष्टी घडण्यामागे काही ना काही नक्कीच कारण आहे, यावरती देखील तुम्ही विश्वास ठेवा आणि कायम असेच संदेश निस्वार्थ मनाने तुम्ही मात्र रोज ऐकत चला. भगवंत म्हणतो, हो, आयुष्याचा प्रवास कसा जरी असला तरी देखील हे आयुष्य आहे, इथे जास्त चिंता करून कधी जमणार नाही. तुम्ही चिंता जितकी कराल तेवढीच ती चिंता तुमचे आयुष्य अजून जास्त दुःखामध्ये नेईल. म्हणून तुम्ही मात्र कायम चिंता करणं सोडून दिलं पाहिजे. आणि प्रेमळ मित्रांनो, नक्कीच एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, ते म्हणजे लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी घडतील ज्या गोष्टीची तुम्ही अर्थात आजपर्यंत कल्पना देखील केलेली नसेल. त्याहून उत्तम गोष्टी लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मात्र नक्कीच घडताना दिसतील. म्हणून जर आता तुम्हाला काहीतरी नक्कीच मोठे करण्याची म्हणजे काहीतरी उंच भरारी घेण्याची जर तुमची तयारी असेल तर ती उंच भरारी घेण्याची तयारी तुम्ही मात्र योग्य पद्धतीने तुमच्या मनामध्ये नक्कीच ठेवलं पाहिजे. कारण प्रेमळ मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी आणि घटना घडणार आहेत ज्या गोष्टी आणि घटना बघून तुम्ही मात्र आश्चर्यचकित व्हाल. आणि हो, तुमच्या आयुष्यात लवकरच नक्कीच अस अर्थात अशी वेळ येणार आहे जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. म्हणून जर तुम्ही अजूनही चिंता आणि काळजी करीत असाल तर मग मात्र तुमच्या त्या प्रत्येक चिंता आणि काळजी हा व्यर्थ आहे. गुरुमाऊली म्हणतात, हो, तुमच्या आयुष्यामध्ये सध्या घडत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी या मात्र योग्यच आहेत. म्हणून जर तुम्ही अजूनही चिंतित असाल किंवा अजूनही तुम्ही नक्कीच चिंता करीत असाल तर मग मात्र तुम्ही तुमची ती प्रत्येक चिंता आणि काळजी करणं थांबवा. प्रेमळ मित्रांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जी वेळ नक्कीच तुमचं पूर्णत्व आयुष्य बदलून टाकेल आणि लवकरच तुमच्या आयुष्यात असे काहीतरी घडेल जे नक्कीच घडलेलं पाहून तुम्ही मात्र आश्चर्यचकित व्हाल. म्हणून जर तुम्ही अजूनही चिंतेत असाल तर मग मात्र तुम्ही तुमची चिंताही थांबवली पाहिजे. गुरुमाऊली म्हणतात, नु नक्कीच आयुष्यामध्ये कायम मात्र एकट्यामध्ये तुम्ही किती वेळ रडणार आहात. आज जे तुमच्याकडे आहे ते तुमच्यासाठी योग्यच आहे. आणि हो, ज्या ज्या गोष्टीची तुम्ही आजपर्यंत कल्पना सोडली होती त्याहून उत्तम गोष्टी सहजासहजी कधी देखील मिळणार नाहीत. बाकी फसवणाऱ्याला मात्र स्वतःची नक्कीच लाज वाटली पाहिजे. बस एवढं मात्र आपण प्रत्येकाने कायम प्रामाणिक नक्कीच राहायला शिकलं पाहिजे. गुरुराया म्हणतात, हो, तुझ्या आयुष्यामध्ये जे जे काही घडते ना ते मात्र योग्यच घडते. म्हणून आता मात्र तुला एवढी गोष्ट समजून घ्यायची आहे, ते म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये पुढील काळात लवकरच अशा गोष्टी आणि घटना घडणार आहेत ज्या घटना आणि गोष्टी घडलेल्या पाहून तू मात्र नक्कीच आश्चर्यचकित होऊन जातील. प्रेमळ मित्रांनो, एक गोष्ट आपण मात्र कायम समजून नक्कीच घेतलं पाहिजे, ते म्हणजे गुरुराया हे आपले कायम पाठीशी असतात आणि ते कायम तुमच्या पाठीशी राहून तुम्हाला योग्य मार्गदर्शन देखील करत असतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये योग्य नक्कीच गोष्टी देखील ते मात्र कायम घडवत असतात. फक्त तुम्हाला स्वतःवरती नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. आणि हो, तुमच्या आयुष्यामध्ये आज घडत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी आणि घटना या तर कोणत्या ना कोणत्या कारणास्तव नक्कीच घडत आहेत, हे देखील प्रथम तुम्ही समजून घ्या आणि कायम नक्कीच तुम्ही भगवंतांवरती नक्कीच पूर्णत्व विश्वास ठेवा. आज ज्या ज्या गोष्टींची नक्कीच तुम्ही आजपर्यंत कल्पना केली नव्हती त्याहूनही उत्तम गोष्टी नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसतील. बाकी मित्रांनो समजून घ्या, आयुष्य हे लहान आहे, परंतु आयुष्यामध्ये कायम तुम्ही स्वतःवरती नक्कीच विश्वास मात्र ठेवायला शिकलं पाहिजे. कारण आज तुमच्याकडे जे काही आहे ते मात्र तुमच्यासाठी नक्कीच योग्यच आहे आणि पुढील काही काळात जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडणार ते देखील उत्तमच घडणार. म्हणून तुम्ही आता तुमची चिंता करणं योग्य पद्धतीने मात्र थांबवलं पाहिजे. बघा, जे आजपर्यंत तुमच्यापासून दूर गेलं आहे ते मात्र कधी तुमचं ते नव्हतं आणि जे सध्या तुमच्याकडे आहे ते मात्र तुमचं आहे. म्हणून जास्तीची अपेक्षा करणं आपण मात्र नक्कीच सोडलं पाहिजे आणि कायम भगवंतांचे नामस्मरण करण्याकडे आपण नक्कीच लक्ष केंद्रित केलं पाहिजे. म्हणून उद्याची काळजी आणि चिंता करणं तुम्ही मात्र कायम सोडून द्या आणि कायम गुरुमाऊलींचे नामस्मरण निस्वार्थ मनाने नक्कीच तुम्ही करत चला. हा संदेश तुम्ही तुमचा योग्य असा वेळ जर देऊन ऐकलेला असाल तर नक्कीच मी तुमच्या मनापासून आभार मानतो. भेटूया आपण पुढील एका अशा संदेशाद्वारे. तोपर्यंत हा संदेश तुम्ही इतरांना देखील जरूर शेअर करा. धन्यवाद.